आज संपूर्ण दिवसात जयवंत दळवींच्या साहित्यावर चर्चा होणारच आहे, पण याचं बीजारोपण, बीजभाषण करण्याची विनंती मी माननीय साहित्यिक प्रवीणजी बांदेकर यांना करणार आहे.
नमस्कार. साहित्य अकादमी आणि मालवणची बॅरिस्टर नाथ पै सेवांगण ही संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण दिवसभर आपल्या भूमीतील एक ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि अर्थातच त्यांच्या एकूणच साहित्यकृतींचा जागर करणार आहोत. या निमित्ताने इथे उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक माननीय विश्वासजी पाटील, साहित्य अकादमीचे ओम नागर, जयवंत दळवींचे चिरंजीव गिरीश दळवी आणि अर्थातच या संस्थेचे बॅरिस्टर नाथ पै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट परुळेकर आणि इथे श्रोत्यांमध्ये उपस्थित असलेले सर्व साहित्यिक, ज्येष्ठ साहित्यिक, त्याच्यामध्ये महेश केळुसकरांपासून अनेक नावं आहेत, सर्वांची नावं आता मी घेत नाही, आणि आपण सर्वजण मित्र हो, सेवांगणने हा कार्यक्रम आयोजित करणं हे किती औचित्यपूर्ण आहे याच्याविषयी आत्ताच परुळेकरनी इथे उल्लेख केला. हे खरं आहे. याचं कारण आरवलीमधून पुढचं शिक्षण घेण्याकरता आणि नंतर अर्थातच नोकरीच्या वगैरे निमित्ताने जयवंत दळवी ज्यावेळी मुंबईला गेले, तिथे स्थायिक झाले. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांनी काही काळ पत्रकारिता केलेली होती. प्रभात हे दैनिक किंवा लोकमान्यसारखं वृत्तपत्र, त्याच्यामध्ये त्यांनी पत्रकारिता केली होती आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांचा संबंध समाजवादी चळवळींशी आलेला होता. विशेषतः सेवादलाचे सक्रिय कार्यकर्ते ते होते आणि याच दरम्यान पत्रकारितेच्या अनुषंगाने वेगवेगळ्या मुंबईतल्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत असताना विशेषतः झोपडपट्टीचं जे काही दर्शन त्यांना घडलं त्याच्यामधून त्यांनी आपली पहिली कादंबरी लिहिली, चक्र. हा इतिहास आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण जे महत्त्वाचं मला असं वाटतंय की या चक्रला मिळालेला पुरस्कार किंवा नंतर सुद्धा अनेक प्रकारचे पुरस्कार त्यांना मिळालेले होते. 77-78च्या दरम्यान आणीबाणी असताना त्यांना जो पुरस्कार जाहीर झालेला होता, शंकरराव चव्हाण त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि आणीबाणीच्या काळामध्ये लोकांच्या स्वातंत्र्यावर ज्या पद्धतीने गदा आलेली होती त्याचा उघड आणि छुप्या पद्धतीने सगळेच बुद्धिजीवी निषेध करत होते. दळवींवर सुद्धा अशा प्रकारे एक प्रकारचा दबाव होता की हा पुरस्कार स्वीकारायचा की नाही.
अनेक जण त्यांचे अनेक मित्र सल्ला देत होते, जवळचे अगदी लोकसुद्धा, की अशा प्रकारे तुम्ही जर पुरस्कार नको म्हणून सांगितलं तर कदाचित सरकार त्याचा विपरीत अर्थ काढेल आणि तुम्हाला तुरुंगात सुद्धा जावं लागेल, तुम्हाला शिक्षा सुद्धा होऊ शकते. दळवी याच्या संदर्भात सुद्धा थोडेसे साशंक होते, त्यांच्या मनामध्ये भीती होतीच, पण त्यांनी स्वतः आपल्या मनाचा कौल घेतला आणि शंकरराव चव्हाणांना एक पत्र लिहिलं की हा पुरस्कार मी नाकारत आहे आणि तुमचा निषेध करत आहे. ज्या पद्धतीने तुम्ही लोकांच्या स्वातंत्र्याची, त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुद्धा आलेलं होतंच, त्याची ज्या पद्धतीने गळचेपी केलेली आहे त्याचा मी निषेध करत आहे आणि तुमचा पुरस्कार परत करत आहे. मला वाटतं की हे एक छोटीशी कृती वाटते आता, पण आणीबाणीच्या त्या दिवसामध्ये अशा पद्धतीचं एखादं पाऊल उचलणं आणि ते सुद्धा जयवंत दळवींची जी काही प्रतिमा होती की मितभाषी किंवा अतिशय संकोची, फारसा न बोलणारा किंवा न कृती करणारा अशा पद्धतीची इमेज असलेला एक साहित्यिक अशा पद्धतीचं पाऊल उचलतो की जेव्हा भले भले साहित्यिक किंवा भले भले कलावंत सुद्धा कशा पद्धतीने वागत होते, कशा प्रकारे सरकारच्या दबावाला बळी पडत होते किंवा घाबरून राहत होते हेही आपल्याला माहिती आहे. ते अशा काळामध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये दळवींनी उचललेले हे पाऊल हे निश्चितपणे भारतीय संविधान किंवा एकूणच लोकशाहीवरचा आपला विश्वास हे दृढ करणारी अशी एक छोटीशी कृती मला वाटते. आणि म्हणून मला वाटतं की सेवंगणसारख्या संस्थेने दळवींचा विचारांचा जागर इथे आयोजित करणं हे म्हणूनच खूप औचित्यपूर्ण असं आहे. दळवींचं स्मरण या निमित्ताने सुरुवातीला मी या घटनेतून करतो आणि माझ्या बीजभाषणाच्या संदर्भात म्हणजे त्यांच्या एकूण व्यक्तिमत्व आणि साहित्याच्या संदर्भात जे काही मला सांगायचं आहे त्याच्याविषयी एक अर्धा तास जवळपास बोलण्याचा प्रयत्न करतो. मला वाटतं की गेल्या वर्षभरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये दळवींच्या संदर्भामध्ये जेवढे कार्यक्रम झाले तशा प्रकारचे कार्यक्रम अन्य कुठच्याही साहित्यिकाच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये म्हणा किंवा अन्य कुठच्याही निमित्ताने झालेले नाहीयेत. तर दळवींवर हे जे काही प्रेम आपल्या सर्वांचं आहे त्याच्या पाठीमागे नेमकी काय कारण असावी याच्या ज्यावेळी मी एक अभ्यासक म्हणून विचार करायला लागतो तेव्हा मला असं वाटतं की दळवींच्या साहित्यामध्ये असं काहीतरी आहे की ते अगदी सर्वसामान्य वाचकांपासून ते अगदी विद्यापीठातल्या समीक्षकांपर्यंत, विद्वानांपर्यंत सर्वांनाच वेगवेगळ्या अंगाने भावतंय, वेगवेगळ्या अंगाने त्याच्यावर विचार करावा असं त्यांना वाटतोय. आणि दुसरं असं होतं की एक चतुरस्त्र लेखक ज्याला म्हणता येईल अशा प्रकारची लेखणी दळवींची होती. त्यांनी मला मगाशी आत्ता जसा उल्लेख केलाय मी की कविता आणि समीक्षा म्हणू आपण हे दोन प्रकार वगळता जवळपास सगळ्या महत्त्वाच्या वाङ्मय प्रकारामध्ये लेखन केलेलं आहे. नाटक, कादंबरी हा तर त्यांचा प्राणच होता. महत्त्वाचं योगदान त्यांनी या दोन प्रकारामध्ये दिलेलंच आहे. सुरुवात त्यांच्या लेखनाची कथेने झालेली होती, व्यक्तिचित्रांनी झालेली होती. नंतरच्या काळामध्ये अर्थातच त्यांनी प्रवास वर्णन एक लिहिलेलं आहे आणि विनोदी साहित्य जी दोन सदरं त्यांनी चालवली त्याच्यामधून अशा पद्धतीने त्यांनी आणि विनोदी स्वतंत्र कथाही लिहिलेल्या आहेत त्यांनी, विशेषतः उपहासात्मक अशा स्वरूपाच्या. आणि हे सगळं महत्त्वाचं जे काही आहे, महत्त्वाचे वाङ्मय प्रकार आहेत त्याच्यामध्ये त्यांचा हात चाललेला आपल्याला दिसतोय. कविता जरी त्यांनी लिहिलेली नसली तरी सुद्धा आपल्याला माहिती आहे की कवितेचा प्राणवायू ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे एक सर्वसामान्य माणसांविषयी त्या कवीला, कलावंताला वाटत असलेली सहानुभूती, करुणा, आस्था ती तर त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला जाणवतेच आहे. आणि प्रत्यक्ष कविता जरी लिहिलेली नसली तरी सुद्धा कवितेसाठी आवश्यक असलेले जे काही मूलद्रव्य असतं ते त्यांच्या एकूणच साहित्यामध्ये आपल्याला दिसते. सामान्य लोकांविषयीची आस्था असेल किंवा अर्थातच काही प्रमाणामध्ये आपण ज्याला मनोविकृत किंवा अशा स्वरूपाची माणसं म्हणतो, मनाने दुबळी असलेली म्हणू त्याच्यापेक्षा, त्यांच्याविषयीची आस्था असेल, या सर्वांच्या संदर्भामधलं लेखन त्यांनी केलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्या आस्थेच्या केंद्रस्थानी ही सगळी माणसं होती. ही एक प्रकारची कविताच आहे, कवितेचं मूलद्रव्य आहे, हे याच्यासाठीच मी म्हणतोय. आणि समीक्षा प्रत्यक्षात जरी त्यांनी लिहिलेली नसली तरी सुद्धा ठणठणपाळमधून किंवा अलाणे फलाणेमधून त्यांनी जी काही साहित्य व्यवहाराची, सांस्कृतिक व्यवहाराची चिकित्सा केली ती एका अर्थाने सांस्कृतिक समीक्षाच आहे ना. म्हणजे अशा अर्थाने सर्व प्रकारांवर आपला हात चालवणारा, आपली लेखणी चालवणारा अशा प्रकारचा एक अष्टपैलू लेखक जयवंत दळवी होते असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणूनच त्यांचं जागर इथे आपण करतो आहोत. कोकणशी त्यांचं असलेलं जे काही नातं आहे ते तर आपण सर्वजण जाणतोच. म्हणजे त्यांचा जन्म जरी गोव्यामध्ये त्यांच्या आजोळी हडपीडला झालेला असला तरी सुद्धा नंतर पुढे मुंबईला शिक्षणाला जाईपर्यंत म्हणजे वयाची जवळपास पहिली 16 वर्ष, 15 ते 16 वर्ष आरवलीमध्ये सगळं त्यांचं आयुष्य सुरुवातीचं गेलेलं होतं. अगदी ज्याला आपण म्हणतो की आयुष्याचा एक महत्त्वाचा टप्पा बालपणाचा, की ज्या काळामध्ये आपण जे अनुभव घेत असतो ते आपल्याला आयुष्यभर पुरतात. मानसशास्त्रज्ञ सांगतात ना आपल्याला की वय वर्ष 0 ते साधारणपणे 12-14 पर्यंत मूल जे अनुभव घेतं, जे जग पाहतं, ज्या गोष्टी त्याच्या अंतरपटावर उमटत असतात तर त्या कुठेतरी नेणीवेमध्ये रुतलेल्या असतात आणि त्या आपल्याला पिच्छा पुरवतात. विशेषतः कलावंत, लेखक यांना तर नकळतपणे कधी आपण या सगळ्या गोष्टी कधी कुठे पाहिल्या त्या काही आठवत पण नाहीत, पण त्या नकळतपणे आपल्या लेखनामध्ये आलेल्या असतात. आणि दळवींच्या बाबतीमध्ये तर ते फार प्रकर्षाने जाणवते. म्हणजे त्यांनी अगदी महानगरीय संदर्भामध्ये जरी एखादी कलाकृती निर्माण केली असली तरी सुद्धा त्याचे धागे दोरे आपल्याला कोकणामध्ये सापडतात, आरवलीमध्ये सापडतात. इथली अनेक प्रकारची माणसं, माणसांचे नमुने, विशेषतः काळ हा जो घटक आहे दळवींच्या संदर्भामध्ये तो आपण विचारात घ्यायला पाहिजे. आता 100 वर्ष होत आहेत दळवींच्या जन्माला. वयाच्या 22-24व्या वर्षापासून त्यांनी लेखनाला सुरुवात केली. म्हणजे जवळपास आपण जर एक टेंटेटिव्ह हिशोब केला तर एक 70 वर्षापूर्वीचा कालखंड, तिथपासून म्हणजे साधारणपणे 40-42 पासून ते पुढचं 80-90 पर्यंत हे सगळं त्यांच्या कलाकृतींमधून, त्यांच्या साहित्यकृतीमधून आलेलं दिसतं. पण जे सुरुवातीच्या काळात म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कोकण ज्या परिस्थितीमध्ये होते ते जर आपल्याला अनुभवायचं असेल, ते जर समजून घ्यायचं असेल तर दळवींच्या या सुरुवातीच्या म्हणजे सारे प्रवासी घडीचा सारखी कादंबरी असेल किंवा धर्मानंद सारखी कादंबरी असेल, ज्याच्यामध्ये जे कोकण आपल्याला दिसतंय ते अर्थातच तो काळ उभा करणारं कोकण आहे.
म्हणजे एका अर्थाने काळाचा दस्तऐवज म्हणून सुद्धा या साहित्याकडे आपण बघू शकतो. कशा पद्धतीने कोकणातली माणसं जगत होती, कशा पद्धतीने कोकणातली माणसं राहत होती, काय पद्धतीची संस्कृती, काय प्रकारचे जीवन व्यवहार, लोकव्यवहार होते, हे सगळं अतिशय सूक्ष्म अशा प्रकारच्या तपशिलांसह दळवींच्या या साहित्यकृतींमध्ये आपल्याला दिसतं. म्हणजे काही वेळा असंही वाटतं की एखाद्या लेखकाच्या साहित्याचा अभ्यास करताना त्याची बायोग्राफिकल समीक्षा आपण करावी का, म्हणजे त्याचा चरित्रात्मक पद्धतीने विचार करावा का? आता बऱ्याच वेळा आजकालच्या आधुनिक साहित्य व्यवहारामध्ये आपण बघतो की लेखकाला बाजूला ठेवायचं आणि फक्त त्याची जी काही साहित्यकृती असेल त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करायचं. कोणत्याही प्रकारे लेखक कसा जगला, कुठे जन्माला आला, काय झालं याचा विचार करायचा नाही आणि फक्त कलाकृतीमध्ये तो काय बोलतोय, कलाकृतीमध्ये तो काय सांगतोय याचाच विचार करा, अशा प्रकारची आधुनिक समीक्षा सांगते. पण मला असं वाटतं की दळवींना जर आपण खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल, खऱ्या अर्थाने त्यांचं साहित्य समजून घ्यायचं असेल, तर जरी आधुनिक समीक्षा काही म्हणत असले तरी सुद्धा थोडंसं तरी दळवींच्या चरित्राविषयी त्यांच्या आत्मचरित्रातले काही घटक आपल्याला निश्चितपणे लक्षात घ्यावे लागतील. याचं कारण एक महत्त्वाचं असं आहे की दळवी वयाच्या 15व्या वर्षापर्यंत आपण असं म्हणतो की कोकणामध्ये होते, आरवलीमध्ये होते, आणि तिथे त्यांनी जे पाहिलं, जे अनुभवलं ते पुढच्या त्यांच्या अनेक साहित्यकृतींमध्ये दिसतंय. ते आपण टाळू शकत नाही. त्याची जी काही मुळं आहेत ही सगळी ती अर्थातच आपल्याला बघावी लागतात, तेव्हाच ती साहित्यकृती समजून घेता येते. म्हणजे विशेषतः दळवींच्या साहित्यामध्ये सातत्याने आपण म्हणतो, सगळेजण सांगत असतात की जी काही लैंगिक आशयसूत्र दिसतात, स्त्री पुरुषांची होणारी कुचंबणा, लैंगिक कुचंबणा असेल किंवा मग अशा प्रकारे त्याचं पर्यवसन पुढे जाऊन मनोविकृतीमध्ये किंवा मग वेड लागण्यापर्यंत झालेलं आपल्याला दिसतं. तर याची मुळं ही कुठेतरी दळवींनी लहानपणी अनुभवलेल्या लैंगिक संदर्भातल्या ज्या काही गोष्टी होत्या आसपास पाहिलेल्या वगैरे त्याच्यामध्ये सापडतात, असं दळवी स्वतः सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी आत्मचरित्र जरी लिहिलेलं नसलं तरी आत्मचरित्राऐवजी नावाचं त्यांचं जे एक प्रसिद्ध पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्यांनी अनेक आपल्या अशा प्रकारच्या घटना सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते स्वतःच सांगतात की अशा पद्धतीने माझ्यामधली जी लैंगिकता आहे त्या माझ्या साहित्यामध्ये त्याचं कारण कदाचित हे अशा प्रकारे असू शकतं असं ते म्हणतायत. आणि दुसरं असं की त्याच्याशिवाय सुद्धा आपण जर बघितलं, दळवी आपल्या घराण्याविषयी सांगतात, एक प्रकारे ज्याला आपण खोत म्हणतो किंवा जमीनदार म्हणतो तशा प्रकारचं ते कुटुंब होतं, सारस्वत कुटुंब होतं. आणि त्याच्यामुळे ते म्हणतात की आमच्या घरातले बहुसंख्य पुरुष हे सगळे अक्षरशः निष्क्रिय असायचे, दिवसभर काही करत नसत. आपल्या वडिलांविषयी ते सांगतात की सकाळी उठल्यानंतर जवळपास 12-1 वाजेपर्यंत ते फुलं गोळा करायचे भरपूर 2-4 परड्या भरून, आणि त्या फुलांच्या माळा करत बसायचे आणि त्या वेतोबाला फुलं घालायचे, घरातल्या देवांची पूजा करायचे. ह्याच्याशिवाय ते काही करत नव्हते. दुसरा एक काका होता, तो दिवसभर त्या खांबाला टेकून दात कोरत असायचा.
एक काका टाइम्स ऑफ इंडिया घेऊन बसलेले असेल तर टाइम्सचं वाचन किंवा नुसतंच झोपाळ्यावर किंवा त्या खुर्चीत आराम खुर्चीमध्ये बसून फक्त टाइम्स चाळत असायचे. म्हणजे अशा पद्धतीने कुणीही काय करत नव्हत्या. आणि घरातल्या स्त्रिया मात्र त्या माझघरातल्या अंधारामध्ये सतत त्यांची कुचंबणा होत असायची, कारण कोणत्याही प्रकारे त्यांना बाहेर जाण्याचा अधिकार नव्हता. कधीतरी आरवलीच्या त्या वेतोबाची जत्रा असायची तेव्हा फक्त त्यांना बाहेर पडता यायचं. आणि तेव्हा सुद्धा त्यांनी असं एक विधान केलंय की वर्षभरामध्ये कधी त्या बाईने चप्पल घातलेलं नसायचं, मग तेव्हा ते वर्षातून एकदा बाहेर पडताना त्या चपलाची शोधाशोध वगैरे सुरू व्हायची. ही जी काही दडपणं किंवा ही जी काही स्त्रियांची कुचंबणा आहे आणि पुरुषांचा निष्क्रियपणा आहे, हे दोन महत्त्वाचे घटक त्यांच्या सगळ्या साहित्यामध्ये पुढे आपल्याला दिसतात. अनेक कादंबऱ्यांमध्ये जर आपण बघितलं तर त्या कादंबऱ्यांचे नायक अशा पद्धतीने निष्क्रिय किंवा मग कुठेतरी मग मनाने दुबळे असले, त्याच्यामधूनच आलेलं ते दुबळे पण असतं. कर्तृत्व काही नाहीये, आपण काही करत नाही आहोत, नुसते बसून नुसते विचार करतो आहोत. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपोआपच एक प्रकारचं मानसिक दुबळेपण त्या पुरुषांमध्ये आलेलं असतं. या उलट स्त्रिया सतत सोसत असतात. कोकणातल्या सगळ्या स्त्रिया, त्यांनी जरी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या संदर्भात सांगितलं असलं तरी आपल्याला माहिती आहे की विशेषतः 50-60 वर्षापूर्वीच्या कोकणातल्या स्त्रीचा जर आपण विचार केला तर ती माझघरातल्या अंधारातच कुढत असायची ना, बाहेरच्या जग तिला माहितीच नसायचं. आणि त्याच्यामुळे सातत्याने अशा प्रकारे एक सोशिकपणा तिच्यामध्ये आलेला असायचा. बऱ्याच वेळा तुम्ही जर एक मायन्यूट ऑब्झर्वेशन केलं तर दळवींच्या बहुसंख्य कलाकृतींमध्ये जी वेडी माणसं दिसतात ते सगळे पुरुष आहेत. पुरुषांनाच का वेड लागतं, स्त्रियांना काय नाही लागत आहे? कुठेतरी मला असं वाटतं की त्याच्या पाठीमागे हे कारण तर नसावं ना की पुरुष हे अशा पद्धतीने निष्क्रिय असलेले हे पुरुष हळूहळू त्या विचारांमध्ये इतके गुंतत जातात, इतके अशा प्रकारे ते मानसिकदृष्ट्या दुबळे होत जातात की एखादा आघात सहन करण्याची क्षमता आपोआपच ते विसरून गेलेले असतात. आणि त्याच्यामुळे अचानकपणे ज्यावेळी असा एखादा आघात होतो तेव्हा अर्थातच त्यांना वेड लागतं. धर्मानंदमधला धर्मानंद असू दे किंवा नंतर तो वसंता अथांग कादंबरीमधला, महासागर नाटकामधला, ही सगळी पात्र तुम्ही बघा, प्रत्येक त्याच्या पाठीमागे, किंवा बॅरिस्टर नाटकामधला बॅरिस्टर किंवा ती अंधाराच्या पारंब्या मूळ कादंबरी त्याच्यामधला बॅरिस्टर, ही सगळी पात्र त्यांची जर पुरुष पात्र त्यांची जर मानसिकता आपण लक्षात घेतली तर साधारणपणे हेच लक्षात येतं आपल्याला की कुठेतरी अशा पद्धतीने त्यांची ही जी मानसिक स्थिती अशा प्रकारे कमकुवत झालेली होती त्याच्या पाठीमागे त्यांचं घराणं, त्यांचा आतापर्यंतचा इतिहास हा सगळा असू शकतो. आणि याच्या उलट कितीतरी आघात होऊन सुद्धा त्याच धर्मानंदामधली समजा ती आजी असेल, ती बनू आत्या असेल किंवा अथांगमधली सगळी ती चंपूपासून ती काकू किंवा त्याची ती काकूच ती विधवा होऊन, म्हणजे नवऱ्याचं तोंडही न बघता विधवा होऊन घरातच राहिलेली ती काकू असेल, ती आई असेल त्याची, ही सगळी पात्र बघा तुम्ही, या पात्रांनी किती सोसलंय, किती आघात त्यांच्यावर झालेत, पण ती कणखर राहिली. तशाही परिस्थितीमध्ये आहे तसं ते जगणं रेटून नेत आहेत. हे जे काही आहे ना, हे कुठेतरी मला वाटतं की अशा पद्धतीने दळवीने हे अनुभवलं होतं आणि त्याचाच विस्तार त्यांनी नंतर नकळतपणे आपल्या या कादंबऱ्यांमध्ये केलेला दिसतो.
दुसरीकडे आपण असं म्हणतो की त्यांच्या कादंबऱ्यांमधलं प्रमुख कादंबऱ्या किंवा नाटकं किंवा एकूणच साहित्य, तर त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की लैंगिक आशयसूत्र ही डॉमिनंट दिसतात आपल्याला दळवींच्या एकूणच साहित्यामध्ये. याच्या संदर्भात मला असं वाटतं की आपण जरी किती म्हणत असलो माणूस सभ्य सुसंस्कृत वगैरे झाला तरी सुद्धा आपल्या ज्या काही मूळ आदिम प्रेरणा असतात त्याच्यामध्ये वासना ही आदिम प्रेरणाच आहे, हिंसा ही आदिम प्रेरणा आहे. या आदिम प्रेरणा या नकळतपणे उफाळून येतात किंवा त्या आपण पूर्णपणे अवेअर करू शकत नाही किंवा त्या अगदी दाबून सुद्धा टाकू शकत नाही. युंग नावाचा एक मानसशास्त्रज्ञ आहे, त्याने एक असं विधान केलेलं होतं. तो म्हणतो की every civilized human being, whatever his conscious development may be, is still archaic, आदिम, is still archaic within the deeper level of his psyche. म्हणजे कुठेतरी मनाच्या तळाशी आपण अजूनही कितीही आपण सभ्य सुसंस्कृत वगैरे झालेलो असलो काळाच्या या टप्प्यावर, तरी सुद्धा अजूनही आपण अशा प्रकारे आर्काइकच आहोत, आपण अजूनही आदिमच आहोत. आणि ही आदिमतेची जी बीजं आहेत ती अशा प्रकारच्या लैंगिक प्रेरणांमध्ये, लैंगिक वासनांमध्ये आपल्याला दिसतात. मला वाटतं की दळवींच्या आशयसूत्रांमधलं हे जे काही डॉमिनंट दिसणारं आशयसूत्र आहे त्याच्या पाठीमागे कदाचित त्यांना माणसाच्या मनाचा तळ खरवडून काढणं, त्यांना त्याचा जो काही शोध घ्यायचा होता त्याच्याशी निगडीत असं कदाचित ते वाटत असावं. त्यांना वाटत असेल की माणसाचं मन खऱ्या अर्थाने जर शोधायचं असेल, कारण बाहेरून दिसणारी माणसं आणि आतला माणूस याच्यामध्ये खूप जमीन अस्मानाचा फरक असतो. आणि त्याच्यामुळे अर्थातच आपल्याला जर माणसाचं तळ खऱ्या अर्थाने खरवडून काढायचं असेल तर कदाचित त्याच्या त्या या ज्या काही आदिम समजणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यापर्यंत जावं लागेल. म्हणजे विजय तेंडुलकरांना जशा प्रकारे हिंसा हे जे काही आदिम अशा प्रकारचं तत्व आहे ते त्यांना आपल्या साहित्याच्या केंद्रस्थानी ठेवावं असं वाटलं. विजय तेंडुलकरांनी त्यांच्या बहुतेक सगळ्या कलाकृतींचं जर आपण अवलोकन केलं, अभ्यास केला तर लक्षात येईल की हिंसा ही त्यांना महत्वाची वाटत होती. आणि हिंसा हे आदिमच आहे ना, माणसाच्या मनामधली हिंसा ही सुद्धा तशाच प्रकारची आदिम असलेलं किंवा आर्काइक असलेलं अशा प्रकारचा एक घटक आहे, एलिमेंट आहे. आणि त्याला अनुसरून तेंडुलकरांनी आपली नाटकं लिहिलेली दिसतात. तशाच पद्धतीने अर्थातच आपल्याला दिसेल की जयवंत दळवींनी वासना किंवा लैंगिकता हे सूत्र मध्यवर्ती ठेवून बहुतांशी आपल्या कादंबऱ्या लिहिलेल्या दिसतात.
हो, झालं गेलं. एक मिनिट फक्त.
येतंय ऐकू प्रवीण? हे रेकॉर्डिंग येतंय. Recording. Let me continue. तर मी असं म्हणत होतो की विजय तेंडुलकरांच्या साहित्याबाबत आपण हिंसा हा जो काही घटक आहे, ही हिंसेची प्रेरणा ही आदिम आहे असं तेंडुलकर मानत होते आणि ते खरंच आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या साहित्याची चिकित्सा करत असताना आपण त्या अनुषंगाने करतो. तशाच पद्धतीने जयवंत दळवींच्या संदर्भात जर आपण विचार केला तर त्यांच्या साहित्यामध्ये लैंगिकतेची प्रेरणा ही जी आदिम प्रेरणा आहे माणसाच्या मनामधली किंवा एकूणच सगळ्याच जीवांच्या मनामधली, ती त्यांना आपल्या साहित्याच्या केंद्रस्थानी ठेवावीशी वाटत होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी मांडणी केलेली दिसते. आता मगाशी मी ज्या पद्धतीने चरित्रात्मक समीक्षेचा विचार करावा की नाही वगैरे म्हटलं होतं, तर बऱ्याच वेळा इथे धोका अशा प्रकारचा एक असतो की बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की लेखक आपल्या साहित्यकृतीमधून जे काही अनुभव मांडत असतो ते सगळे त्याने प्रत्यक्षच घेतलेले असतात. म्हणजे दळवी सुद्धा लैंगिकतेच्या बाबतीमध्ये असेच असावेत असा एक समज होण्याची शक्यता असते. आता आपण सगळे त्यांना ओळखतोय किंवा त्यांच्या पिढीतले अनेक माणसं जिवंत आहेत किंवा अनेकांना माहिती आहे, त्याच्यामुळे आपल्याला माहिती की दळवी हे अत्यंत सभ्य गृहस्थ होते. अनेक प्रकारचे मोह किंवा अशा प्रकारचे क्षण त्यांच्याही आयुष्यात आलेले होते परदेशात गेल्यानंतर किंवा इथे वावरत असताना सुद्धा. पण आपल्याला माहिती आहे की दळवी हे अत्यंत या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये स्वच्छ नैतिकता असलेले, स्वच्छ चारित्र्य असलेले असे गृहस्थ होते. अर्थातच असं जरी असलं तरी सुद्धा धोका हा असतो की समजा आणखी 100 वर्षानंतर दळवींच्या साहित्याचं अशा पद्धतीने बायोग्राफिकल क्रिटिसिझमच्या साहाय्याने समजा एखाद्याने चिकित्सा करायची ठरवली तर त्याच्यामध्ये काय होतं, कदाचित या माणसाने सुद्धा अशाच प्रकारचे अनुभव घेतलेले असणार, हा माणूस सुद्धा लैंगिकतेच्या बाबतीमध्ये अशाच पद्धतीचा होत असेल असं वाटण्याची शक्यता असू शकते. पण प्रत्यक्षामध्ये अर्थातच असं काही नव्हतं. मला असं वाटतं की म्हणूनच अशा प्रकारचे ज्यावेळी साहित्य चर्चा होतात एखाद्या लेखकाच्या समग्र साहित्याच्या संदर्भात, त्याच्यामध्ये आपल्याला हे महत्त्वाचं सूत्र मांडणं गरजेचं आहे, कारण पुढे तेच सतत रिपीट होत असतं, वेगवेगळ्या पद्धतीने पुढच्या अभ्यासकांच्या समोर जात असतं की निश्चितपणे दळवींच्या साहित्याचा अभ्यास करत असताना दळवींच्या मनामध्ये की माणसाच्या या मूलभूत प्रवृत्तीचा शोध घेणं हे होतं आणि त्याच्यामुळे अर्थातच त्या अनुषंगाने त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला दिसतो. आणि त्याची मुळं म्हटली तर त्यांनी लहानपणी अनुभवलेल्या अनेक घटनांमध्ये असू शकतात. म्हणजे ते सांगतात की जशा प्रकारे त्यांनी काही उदाहरणं दिली आहेत ती आता मी सगळी सांगत नाहीत, पण त्यांनी जी माणसं बघितली त्यांच्या अशा प्रकारचे अक्षरशः पिसाट म्हणता येईल, पशु पाशवी पातळीवरचे लैंगिक व्यवहार बघितले, त्या संदर्भातलं ऐकलंय काही गोष्टी लहानपणी, तर त्याच्यामुळे ते हबकून गेलेले होते. म्हणजे वय वर्ष 13-14 हे काही फार म्हणजे पौगंड अवस्थाच आहे ना ती. तर त्या वयामध्ये तुम्ही जे काही ऐकता किंवा अशा प्रकारच्या गोष्टीच्या संदर्भात पाहता तेव्हा त्याचा एक असा एक मानसिकदृष्ट्या एक वेगळा विपरीत परिणाम तुमच्या त्या कोवळ्या मनावर झालेला असू शकतो.
धर्मानंद ही कादंबरी मला या दृष्टिकोनातून त्यांची सगळ्यात महत्त्वाची कादंबरी वाटते, कारण त्याचा जो नायक आहे धर्मानंद हा पौगंडावस्थेतला मुलगा आहे, 14-15 वर्षाचा, म्हणजे दळवी ज्या वयामध्ये मुंबईला आल्यानंतर त्याच वयातला तो मुलगा आहे. आणि तो ज्यावेळी अशा प्रकारचं हे सगळं पाहतो, आपल्या त्यांचा जो आजोबाचं जे व्यक्तिरेखा त्यांनी केलेली आहे तर ते पूर्णपणे अशा प्रकारची टिपिकल ज्याला पुरुषी व्यवहार करणारा अशा प्रकारचा तो माणूस आहे, जो आपल्या बायकोला नीट वावरत नाही, तिला स्पर्शही तो करत नाहीये, पण त्याचा बाहेर अनेक स्त्रियांशी संबंध आहे, अनेक रखेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक मुस्लिम आहे, दुसरी गावडा समाजाची वगैरे आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या रखेल्या त्यांनी ठेवलेल्या आहेत, त्यांच्याशी त्याचा सगळा संबंध आहे. आणि अशा प्रकारचा तो माणूस, आणि नंतर ज्यावेळी हा मुलगा त्या एका मुलीच्या प्रेमात पडतो, तिच्याविषयी त्याला काही हे वाटत असतं, आणि एके दिवशी तो बघतो की त्याच्या आजोबाच त्या मुलीबरोबर नग्नावस्थेत तो बघतो त्या ह्याच्यामध्ये, आणि एकदम त्याच्या डोक्यावर एकदम तो पिसाटल्यासारखं होतो आणि तो धडाधड दगड वगैरे मारतो त्या ह्याच्यावर. तुम्ही वाचली असेल ती कादंबरी, आणि त्याच्या डोक्यावर परिणाम होतो वगैरे, पुढे हे सगळं आहे ते. तर हे जे काही आहे ना, हे मला वाटतं की अशा पद्धतीने त्यांनी अनुभवलेल्या गोष्टीमधून आलेलं असं वाटतं. किंवा अन्यही कादंबऱ्यांमध्ये अशा प्रकारच्या ज्या गोष्टी दिसतात, म्हणजे अगदी त्यांची पहिली चक्र कादंबरीचा जरी आपण विचार केला, खरं तर चक्राचं संपूर्ण आशयसूत्र, संपूर्ण मांडणी ही पूर्णपणे वेगळी आहे. म्हणजे ज्या 60च्या दशकामध्ये 63-64 मध्ये मला वाटतं काहीतरी ती प्रसिद्ध झाली, त्या दरम्यान मॅजेस्टिक प्रकाशनने एक कादंबरी स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्या स्पर्धेमध्ये दळवींनी, त्या स्पर्धेसाठी खास दळवींनी ही कादंबरी लिहिली किंवा त्यांच्याकडे होती ती त्यांनी पाठवली, आणि नंतर मग त्या कादंबरीला बक्षीस मिळालं, त्याला पुढे राज्य सरकारचं सुद्धा बक्षीस मिळालं आणि त्या कादंबरीचा भरपूर गवगावा झाला. आणि त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आचार्य अत्रेंपासून सगळे असे होते की त्यांना अशा प्रकारचं लेखन हे गटारात काही ती लेखणी बुडवून केलेलं लेखन वाटत होतं. म्हणजे भाऊ पाध्येंची वासुनाका असेल किंवा ही चक्र असेल, कर्णिकांची माहीमची खाडी असेल, या सगळ्या कादंबऱ्या साधारणपणे त्या दशकामध्ये आलेल्या होत्या. एकूणच त्या दशकावर आपल्याला माहिती आहे की वास्तववादाचा प्रचंड अशा प्रकारचा प्रभाव होता. बाहेर जग सगळं बदलत चाललेलं होतं, आपलाही देश बदलत होता, वेगवेगळ्या पद्धतीने आधुनिकीकरण येत होतं, यंत्रयुग अवतरत होतं आणि त्याच्यामुळे अर्थातच आधीचं जे काही असं एक थोडंसं बाळबोध किंवा भाबड्या पद्धतीचं जग होतं त्याच्यापेक्षा सुद्धा प्रखर वास्तव चटके देणारं आपल्या समोर जे यायला लागलं होतं ते आपल्या लेखनामध्ये यायला पाहिजे असं लेखकांना वाटत होतं आणि त्याच्यामधून हे सगळे लेखक अशा पद्धतीचं लिहायला लागले होते. आणि त्याच्यामध्ये अर्थातच जयवंत दळवींची ही कादंबरी चक्र आलेली दिसते. आता हे वास्तववाद किंवा झोपडपट्टीतलं जे काही जगणं आहे त्यांचं वास्तव हे जरी त्या कादंबरीच्या केंद्रस्थानी असलं तरी सुद्धा तिथे सुद्धा आपल्याला असं लक्षात येतं की ते सगळे तपशील ते देतातच आहेत. ती माणसं काय खातायत, कशा प्रकारे त्यांच्या आंघोळी किंवा इतर सगळे वर्तन व्यवहार चाललेले आहेत, जगण्यासाठी कोणते पोटापाण्यासाठी कशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उपद्व्याप करतायत, म्हणजे कोणी त्या रिकाम्या झालेल्या दारूच्या बाटल्या विकतोय, कोणी ती हातभट्टी दारू विकतोय, कोणी वेश्या व्यवसाय करतोय, कोणी आणखी काय दलाली करतोय, सगळे प्रकार त्याचे चालतात, ते सगळं ते सांगतातच. पण त्याच्याही पेक्षा त्यामध्ये सुद्धा त्यातली जी मध्यवर्ती पात्र आहेत त्याच्यातली जी अम्मा असेल किंवा मग तिचा मुलगा तो बेनवा असेल, तो गुंडगिरी करणारा लुका असेल किंवा आणखी सगळी पात्र असतील, तर ह्या सगळ्यांचे जे अंतर्गत संबंध आहेत एकमेकांशी त्याच्यामध्ये एक प्रकारचा लैंगिकतेचा धागा आहे. आणि शेवटाकडे येताना आपल्या लक्षात येतं की दळवींनी त्या संपूर्ण कादंबरीची गुंफण अशा पद्धतीने केलेली आहे की नंतर मग ते जे लैंगिकतेचं सूत्र आहे ते जास्त डॉमिनंट होतं. म्हणजे एकदम शेवटाकडे येताना सुद्धा बाकीच्या गोष्टी बाजूला पडतात, ती गुंडगिरी बाजूला पडते, आणखी सगळ्या गोष्टी बाजूला पडतात आणि येतं काय केंद्रस्थानी, तर अर्थातच हे जे काही लैंगिकतेचं सूत्र आहे ते डॉमिनंट होताना आपल्याला दिसतं. आणि शेवटी तो संपूर्णपणे त्या बेनवाचं उद्ध्वस्त होणं, त्याचं संपूर्णपणे त्याची स्वप्न सगळी विखुरली जाणं, हे सगळं हे त्याच्या मुळाशी येतं असं आपल्याला दिसतं. म्हणजे अशा अर्थाने या कादंबरीमध्ये सुद्धा बाह्यतः आपण जर बघितलं की पूर्णपणे वास्तववादी अंगाने जाणारी ही कादंबरी असली तरी सुद्धा त्याचा मध्यवर्ती जो धागा आहे तो लैंगिकतेशीच जोडलेला आहे. आणि याच पद्धतीने त्यांची कुठचीही कादंबरी बघा, कुठचंही नाटक बघा, कोणतंही जरी आपण विचारात घेतलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला सातत्याने ही सूत्र वेगवेगळ्या पद्धतीने आलेली दिसतात. या सगळ्यामध्ये अर्थातच माणसांच्या प्रवृत्तीचे, माणसांचे वेगवेगळे नमुने आपल्याला दिसतात. कधी विजोड जोडपी दिसतात, बायको अतिशय सुंदर आहे पण नवरा तसा नाहीये, त्याच्यामुळे सुद्धा काही वेळा असं होतं की त्यांच्यामध्ये लैंगिक अशा प्रकारचे संबंध उरत नाहीत किंवा त्याच्यामध्ये एक प्रकारची दुरावा निर्माण झालेला दिसतो आणि त्याच्यामधून ती बायको कुठल्या तरी दुसऱ्या पुरुषाकडे गेलेला दिसतो. किंवा काही वेळा असं दिसतं की पुरुषाचं समाधान ती बाई करू शकत नाहीये, त्यामुळे तो पुरुष वेगवेगळ्या स्त्रियांकडे गेलेला दिसतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धती, किंवा एखादा अपंग आहे किंवा आणखी काहीतरी त्याच्यामध्ये शारीरिक व्यंग आहे आणि मग त्याची होणारी लैंगिक कुचंबणा असेल, या सगळ्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला अनेक पद्धतीने दिसते की लैंगिक कुचंबणा हे एक मध्यवर्ती अशा प्रकारचं आशय सूत्र राहिलेलं दिसतं. किंवा मी जसं मगाशी म्हटलं तशा प्रकारे की त्या माजघरातल्या अंधारामध्ये खितपत पडलेल्या त्या बायका, नवरा बाहेर अनेक प्रकारच्या भाविणींचे संबंध ठेवून आहे, अनेक प्रकारच्या रखेल्या त्याने ठेवलेल्या आहेत, पण त्या बाईची जी कुचंबणा होती तिच्याकडे तो नवरा जात पण नाहीये, वर्षानुवर्ष तिच्याकडे तो फिरकत नाहीये. तर त्याच्यामुळे किंवा केवळ शारीरिक भूक एवढीच गरज नसते बाईची, त्याच्या पलीकडे भावनिक भूक सुद्धा असते ना. नवरा बोलत सुद्धा नाहीये साधा. त्यातले अनेक पात्र आपण बघतो, पुरुष पात्र, की अशा पद्धतीने ते आपल्या बायकांशी महिनोन महिने वर्षानुवर्ष एक संबंध, एक साधा शब्द सुद्धा बोलत नाहीयेत. मुलांच्या मार्फत किंवा गड्यांच्या मार्फत जे काय असतील ते व्यवहार अशा प्रकारे कम्युनिकेशन होत असतं. म्हणजे हे जे काही दिसतं त्याच्यामधून सुद्धा एक प्रकारचा कोंडमारा किंवा एक प्रकारची भावनिक अशा प्रकारची भूक त्या बाईला लागलेली असते आणि मग ती शमवण्यासाठी पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने जुन्या आठवणी, म्हणजे त्या धर्मानंद कादंबरीमधली ती आजी असेल तर तिचा कोणतरी बाबा रेगे नावाचं त्याचं स्थळ तिला आलेलं असतं सुरुवातीला, पण हुंड्यावरून ते फिसकटलेलं असतं. पण तो बाबा रेगे तिला इतका आवडलेला असतो की तो आत्ता सुद्धा म्हणजे ती सतत बोलताना नातवाला सांगेल, जर त्या बाबा रेगेशी माझं लग्न झालं असतं तर माझं आयुष्य वेगळं झालं असतं. म्हणजे अशा प्रकारे हा जो आजोबा इतक्या लोकांबरोबर, इतक्या बायांबरोबर राहतोय, त्याच्यापेक्षा कदाचित मार्गी लागलं असतं.